नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. वाल्मिक कराड या मित्रकम कार्यकर्त्यामुळे धनंजय मुंडेंचं राजकीय करिअर धोक्यात आलं असतानाच बीडमधल्याच आणखी एका गुंडाचा कारनामा समोर आलाय. विशेष म्हणजे हा गुंड एका मोठ्या राजकीय नेत्याचा कार्यकर्ता आहे. या गुंडाने एका व्यक्तीला बॅटनं बेदम मारहाण केली आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या हैवान कार्यकर्त्याचं नाव सतीश भोसले असं असून संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीपासून आवाज उठवणाऱ्या सुरेश धस यांचा तो कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जात आहे. नेमका हा सतीश भोसले आहे तरी कोण आणि हे संपूर्ण प्रकरण काय आहे पाहूयात. बीड आणि तिथली गुन्हेगारी ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी डोकेदुखीचा विषय ठरली आहे. संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या केल्याचे फोटो समोर आल्यानंतर राज्यभरात आक्रोशाचं वातावरण आहे. त्यातच बीडच्या शिरूर तालुक्यातील बावी या ठिकाणी एका व्यक्तीला अमानवीय पद्धतीने मारहाण करत असलेला एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओत सतीश भोसले नावाचा गुंड एका गरीब कुटुंबातील तरुणाला बेदम मारहाण करताना दिसतोय. हा तरुण त्याच्याकडे याचना करताना दिसतोय, मात्र तरी या हैवानाला जराही दया आली नाही. मारहाण होत असलेल्या या व्यक्तीचे नाव ढाकणे असून त्याला मारहाण नेमकी का केली गेली याविषयीची माहिती अद्यापही समोर आली नाही. मात्र मारहाण करत असलेला सतीश भोसले हा गुंड प्रवृत्तीचा तरुण बीडमधील भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. तो भारतीय जनता पक्षाच्या भटक्या विमुक्त सेलचा प्रदेश उपाध्यक्ष असून आमदार सुरेश धस यांचा जवळचा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जात आहे. स्वतःला लोकप्रतिनिधी आणि मोठ्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून घेणाऱ्या या सतीश भोसलेनं एका गरीब व्यक्तीला मारहाण करताना पुढचा मागचा कोणताही विचार केला नाही. त्याने इतकी जबर मारहाण केली की यामध्ये तरुणाचे सर्व दात तुटले असून शरीरावरही अनेक जखमा झाल्यात. या व्हिडिओत त्याच्याबरोबर आणखी 2 ते 3 जण दिसत आहेत. तेही या तरुणाला मारण्यासाठी भोसलेला मदत करतायत, तर मागून काही जण मारा मारा असं ओरडतायत, पण त्याला अडवायची कुणाची हिंमत करत नाहीयेत. एवढेच काय तर गंभीर घटनेनंतरही या प्रकरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला नाही. यावरूनच सतीश भोसले नामक या गुंडाची त्याच्या परिसरात किती दहशत आहे याचा अंदाज लावता येतो.
बीडमधील गुंडाराजची नवनवीन प्रकरणं समोर येत असताना आता या व्हिडिओमुळे समाज माध्यमांवरती आणखी खळबळ उडालेली पाहायला मिळते. हा इतका गंभीर व्हिडिओ असूनही सतीश भोसलेवर अजूनही गुन्हा का दाखल झाला नाही, कारवाई का झाली नाही, अशा पद्धतीची विचारणा समाज माध्यमांमधून सर्वसामान्य माणूस करताना पाहायला मिळतोय.
त्याचबरोबर कायदा आणि सुव्यवस्था राखायची असेल तर अशा पद्धतीच्या सतीश भोसले सारख्या प्रवृत्ती वेळेस ठेचणं गरजेचं आहे, नाहीतर महाराष्ट्राला पुन्हा एकदा नवा संतोष देशमुख हत्या प्रकरण हे यांसारख्या गुंडांमुळेच पाहायला मिळू शकतं, अशा सुद्धा प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळतात. दरम्यान या सगळ्याच प्रकरणावरती आता हा जो सतीश भोसले आहे त्याने असं स्पष्टीकरण दिलंय की हा सगळा जो व्हिडिओ आहे तो 2 वर्ष जुना आहे. या संबंधित व्यक्तीने आपली काहीतरी फसवणूक केलेली होती, आपल्या मित्रांची फसवणूक केली होती, एका महिलेची छेड काढली होती, त्यामुळे मी कदाचित मारहाण केली, अशा पद्धतीचं एक स्टेटमेंट त्याचं नुकतंच आलेलं पाहायला मिळतंय. मात्र यामध्ये किती तथ्य आहे आणि जरी असं असेल तरी सुद्धा इतकी बेदम मारहाण करणं आणि त्याच्यावर कुठलाही गुन्हा दाखल का होत नाही हा प्रश्न अजूनही अनुत्तरित असलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे या प्रकरणामध्ये नेमकं तथ्य काय आहे हे समोर येण्यासाठी सर्वप्रथम गुन्हा दाखल होऊन पोलीस तपास होणं अत्यंत गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.